नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच या मालिकेतील जानकी म्हणजेच मराठी अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून आता ब्रेक घेतला आहे. काहीच महिन्यांपूर्वी रेश्माने पवन सोबत लग्नगाठ बांधली आहे. रेश्माचा नवरा पवन हा कर्नाटकमधील बेंगलोर या ठिकाणी राहतो आणि आज गुढीपाडवा असल्याने रेश्मा तिच्या सासू कर्नाटकला गेली आहे. याबाबत बोलताना अभिनेत्री रेश्मा शिंदे म्हणाली, यंदाचा गुढीपाडवा माझ्यासाठी खूपच खास असणार आहे. पवनसोबत माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात झाली आहे. त्यामुळे मालिकेच्या चित्रीकरणातून मी आता थोडासा वेळ काढून कुटुंबासोबत हा पाडवा साजरा करणार आहे. माझं सासर हे दक्षिणात्य असलं तरी तिथेही मराठी सण कौतुकाने साजरे होतात. माहेरी असताना गुढीपाडव्याची सगळी तयारी आई करायची. पण आता सासरी गुढीच्या पूजेच्या तयारीपासनं ते नैवेद्यापर्यंत सगळं काही मी करणार आहे. सासरकडची प्रथा परंपरा वेगळी असली तरी सगळेजण माझ्यासोबत या सणाची तयारी करण्यात सहभागी होणार आहेत. तसेच मी आणि पवन अस्सल मराठमोळ्या महाराष्ट्रीयन रूपात नटणार आहोत, असेही अभिनेत्री रेश्मा शिंदे म्हणाली. तर तुम्ही घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहता का? त्यामध्ये तुम्हाला रेश्मा शिंदेची भूमिका म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या आवडत्या लाडकी लाडक्या जानकीची भूमिका आवडते का, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.